नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहात सगळे? मजेत ना? तर आजचा आपला विषय आहे आपल्या किचनच्या खिडकीची चिकट झालेली जाळी सोप्या पद्धतीने कशी स्वच्छ करायची. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर ही बघा, ही आहे किचनच्या खिडकीची जाळी जी खूप खराब झाली आहे, चिकट झालेली आहे. आता तुम्ही लगेच कमेंट कराल की एवढी खराब होईपर्यंत कशाला थांबायचं, एवढी काय वाट बघायची, लगेच स्वच्छ करायची असते. तर कसं आहे, मला व्हिडिओ करायचा असल्या कारणाने मी तिला थोडी खराब होऊन दिली, म्हणजे मला आता तुम्हाला ती स्वच्छ करून दाखवता येईल. तर बघा, जाळी खूप खराब झालेली आहे, खूप तिच्यावरती धूळ बसलेली आहे, एकदम चिकट झालेली आहे, एकदम तेलाचा थर साचलेला आहे त्याच्यावरती. एक्झॉस्ट बाजूलाच आहे, त्याच्यामुळे सगळी धूळ म्हणजे जे काही तेलाचं चिकटपण आहे तो जाळीवर जाऊन बसतो. तर आता कमी वेळात आणि कमी खर्चामध्ये आपण कशी स्वच्छ करायची ती बघूया. तर काय करायचं, एका स्प्रेच्या बॉटलमध्ये आपलं जे भांडी घासायचं लिक्विड असतं ना, विमचं वगैरे, ते घ्यायचं, जे तुमच्याकडे असेल ते घ्या. त्यात पाणी मिक्स करायचं आणि हलवून घ्यायचं. आता हे जे लिक्विड आहे ना ते पूर्ण जाळीवरती स्प्रे करून घ्यायचं बॉटलद्वारे, स्प्रेच्या ह्याच्यानी पूर्ण स्प्रे करून घ्यायचं. पूर्ण जाळीवरती आपण स्प्रे करून घ्यायचं. जिकडे जास्त चिकट असेल तिकडे जास्त स्प्रे करायचा आहे आणि असं पूर्ण ओघळ येईपर्यंत स्प्रे करायचं आहे त्याला. आता जाळी आहे ना 5 मिनटं तशीच सोडून द्यायची लिक्विड सकट. आता थांबायचं आहे आपण 5 मिनटं, म्हणजे ते पूर्ण भिजेल. आणि त्याच्यानंतर आपण काय करायचं, एक सॉफ्ट स्क्रबर घ्यायचं आहे, ज्याच्यामध्ये थोडासा म्हणजे किशी असते आतमध्ये आणि स्पंज असतो. अगदी किशी घ्यायची नाही आपण तारेची, आणि त्याच्याने आपण स्वच्छ करायचं आहे. बघा असं घासायचं आहे. बघा किती धूळ निघते, दिसतच असेल तुम्हाला केवढा सगळा चिकटपणा एकदाच घासल्याने निघतोय. जास्त आपल्याला कष्ट करायची गरज नाही, जास्त मेहनत करायची गरज नाही लागत आहे आपल्याला, फक्त असं एकदा घासल्याने निघतंय. मी दाखवलं होतं वरच्या बाजूला खूप चिकट झालेलं, तर बघितलं तुम्ही वरच्या बाजूला म्हणजे लगेच घासलं की लगेच निघालं पटकन सगळा चिकटपणा. आणि एकदम हलक्या हाताने घ्यायचं, खूप असं जोरजोराने घासायचं नाही, मग आपली जाळी खराब होऊ शकते, म्हणजे थोडीशी स्प्रेड होऊ शकते, म्हणून हलक्या हाताने असं करायचं. आता वरच्या साईडला माझा हात पोचत नव्हता, आता मी किचनच्या ओट्यावर चढून करते आहे. बघा असं किती घाण निघते बघा तुम्ही, थोडंसं घासलं तरी पण घाण निघते, जास्त काही त्रास घ्यायची गरज नाही, कारण लिक्विडमुळे ना ते पूर्ण भिजून गेलेलं आहे. लिक्विडने आपलं काम केलेलं आहे त्याच्यावरती छान. आता आपण करायचं आहे थोडंसं घासून घ्यायचं आणि ज्या कडा आहेत त्या थोड्याशा चांगल्या घासून घ्यायच्या, म्हणजे एकदम स्वच्छ होतं. आता झालेलं आहे, आता आपण याच्यावर पाणी ओतूया. एक बादली पाण्यामध्ये हे स्वच्छ होतं, पाणीसुद्धा जास्त लागत नाही. तर आहे ना, आता जेव्हा तुम्ही पाणी ओताल ना तेव्हा वरच्या बाजूने पहिले ओतायचं आहे. बघा असं बघितलं, एक मग पाण्यामध्ये सगळी धूळ खाली आलेली आहे आणि आपली खिडकी कशी दिसते बघा. एकच मग पाणी आता सध्या मी टाकलेलं आहे, अजून टाकायचं आहे एक मध्ये, एक मगामध्ये नाही आपल्याला आवरायचं आहे. पण बघा तुम्ही, दिसते तुम्हाला जाळी कशी स्वच्छ झालेली आहे ते. आता तर दिसते एकदम ट्रान्सपरंट झाली बा, जरी त्यात पाणी दिसत असेल तरी पण एकदम काचेसारखी झालेली आहे बघा.
असं म्हणजे लगेच स्वच्छ होते, काहीच वेळ लागत नाही. एक छोटीशी आयडिया आहे मस्तपैकी. बघा एकदम जाळी आपली स्वच्छ काचेसारखी झालेली आहे, छान. आता बघा वरून जसं जसं पाणी सुकत येते ना, तुम्हाला दिसत असेल कशी जाळी स्वच्छ स्वच्छ होते ते ती. पाणी जसं उतरेल जाळीवरून एकदम जाळी एकदम स्वच्छ चकाचक होऊन जाते मस्तपैकी. म्हणजे असं आपल्याला वाटतच नाही की एवढी कधी खराब झालेली, नवीन असल्यासारखीच होते पूर्ण, एकदम छान. बघा दाखवते तर तुम्हाला मी वरून पूर्ण दाखवते बघा. आता बाहेरचं दृश्यसुद्धा बघा एकदम स्पष्ट दिसत आहे तुम्हाला, म्हणजे एकदम कॅमेरा जवळ झाला ना तरीसुद्धा बाहेरचं स्पष्ट दिसत आहे, एवढी स्वच्छ झाली काचेसारखी एकदम छान. तर तुम्हीसुद्धा ही ट्रिक वापरा आणि तुमची किचनची जाळी स्वच्छ करा. ती कितीही खराब झालेली असते, जास्त कमी या ट्रिकने करा, पटकन स्वच्छ होईल, कमी वेळात, कमी पैशात आणि कमी पाण्यामध्ये. तर तुम्हाला ही माझी ट्रिक कशी आवडली ती मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर तुमच्या फॅमिली फ्रेंड्ससोबत शेअर करा आणि हो प्लीज सबस्क्राईब नक्की करा हा. तर तुम्ही माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा. तर चला आता आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching. Shri Swami Samarth सगळ्यांना.